राज्यात ठिकठिकाणी धुळवड ही साजरी होते, तर ठाण्यामध्ये राजकीय धुळवड रंगणार आहे. शिवसेना उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. टेंभी नाक्यावरून उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्यभर ठिकठिकाणी धुळवड ही साजरी होते, मात्र ठाण्यामध्ये आपण पाहतोय की राजकीय धुळवड ही साजरी होणार आहे. या ठिकाणी टेंभी नाक्यावरती जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. या ठिकाणाहून आता उमेदवारांची घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. ठाण्यामध्ये शिवसेना उमेदवारांची घोषणा होणार आहे, शक्यता ही वर्तवली जाते. ठाण्यातील टेंभी नाका या ठिकाणी यासाठी तयारी करण्यात आलेली आहे. बातमी आहे ठाण्यामधून. नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. हेमंत गोडसेंचं ठाण्यामध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालंय. नाशिकच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळते. या ठिकाणी हेमंत गोडसेंनी ठाण्यात जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. दादा भुसे आणि सुहास कांदे यांच्याकडून गोडसेंच्या उमेदवारीसाठी आग्रही मागणी केली गेली होती. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर समाधानी असल्याचं वक्तव्य गोडसे यांनी केलंय. नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच ही सुरू होती आणि अशातच आता हेमंत गोडसे यांचं शक्ती प्रदर्शन हे ठाण्यामध्ये करण्यात आलेलं आहे. हेमंत गोडसे यांना उमेदवारीही देण्यात आलेली आहे. बातमी आहे सोलापूरमधून. सोलापूरमध्ये भाजपाकडून फडणवीसांचा राम आता उभा असणार आहे. प्रणिती शिंदे आणि राम सातपुतेंमध्ये लढत पाहायला मिळणार आहे. राम सातपुते आणि प्रणिती शिंदे हे आता एकमेकांसमोर असतील, यांच्यामध्ये आता ही लढत पाहायला मिळणार आहे. राम सातपुते यांना उमेदवारी या ठिकाणी देण्यात आलेली आहे, त्यामुळे आता त्यांच्या समोर प्रणिती शिंदे यांचं आव्हान असेल.
सर्वत्र आता जागा वाटपावरून या ठिकाणी आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये एक वेगळंच राजकारण सध्या सुरू आहे.